नमस्कार, मी एक गणेश भगवानाचे गाणं म्हणत आहे. मला जर माझं गाणं आवडलं तर माझ्या या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पुढं शेअर करत चला. लागली ओढ ही भक्तांच्या मनाला, लागली ओढ ही भक्तांच्या मनाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला. लागली ओढ ही भक्तांच्या मनाला, लागली ओढ ही भक्तांच्या मनाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला. रिमझिम पडतीया पावसाच्या सरी, सर श्रावण संपताना आस लागे उरी. रिमझिम पडतीया पावसाच्या सरी, श्रावण सरताना आस लागे उरी. कामे आटपून वाट बघतोय शेतकरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी. चातका परे वाट बघतोय क्षणोक्षणाला, चातका परे वाट बघतोय क्षणोक्षणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला. देवा तुला वाजत गाजत तुला आणीन घरात, उभी लक्ष्मी दारात तुझं कराया स्वागत. देवा तुला वाजत गाजत तुला आणीन घरात, उभी लक्ष्मी दारात तुझं कराया स्वागत.
उभी लक्ष्मी दारात तुझ कराया स्वागत. तुझी सुंदर मूर्ती बसून मकरात, तुझी सुंदर मूर्ती बसून मकरात. तुझी सेवा करीन मी जागून दिन रात, तुझी सेवा करीन मी जागून दिन रात. चातका परी वाट बघतोय क्षणोक्षणाला, चातका परी वाट बघतोय क्षणोक्षणाला. कधी पाहीन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहीन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला. गणपती बाप्पा मोरया.